हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथे खूप सुंदर अशा 5 ब्लाऊजांची मी इथे डिझाईन दाखवणार आहे तुम्हाला. आणि ही ब्लाऊज आहेत नवरीची आणि ह्याची मी शिलाई किती घेतली ह्याची पण तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. पहिल्यांदा हा जो आहे कन्यादान साडीवरचा ब्लाऊज आहे. कन्यादान साडी म्हणजे मामा घेतो साडी मुलगीला, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर ह्याची मी केलेला आहे पाठीमागं बोटनेट गळा, असा नवीन ट्रेंड आलेला आहे डिझाईनचा. तर इथे डिझाईन तुम्हाला दिसतच असेल, खूप सुंदर अशी डिझाईन होती आणि त्याचाच मी गळा बोटनेटमध्ये केलेला आहे, कारण गळा येतो कमी येतो साईजला, त्याच्यामुळं अशा पद्धतीने केलेला आहे. तर कन्यादान साडीचं मी जो ब्लाऊज आहे त्याची शिलाई घेतलेली आहे 350. आणि ही जी साडी आहे नवरीची हळदीची आहे, हळदीच्या म्हणजे ब्लाऊज आहे हळदीच्या साडीवरचा. साडी पिवळ्या कलरचीच होती, फक्त ब्लाऊजचा कलर असा आला होता. तर इथे मी शिवलेले आहे बाटली फुगा बाही आणि प्रिन्स कट ब्लाऊज पण हा पण शिवलेला आहे. तर इथे बघू शकता मी मटका गळा वगैरे केलेला आहे आणि अशा पद्धतीने कापडी जी लटकन असत्या कापडापासून बनवलेले आहे आणि खूप सुंदर अशी लटकन पण झालेली आहे. तर ह्याची मी प्राईस घेतलेली आहे 350 रुपये. आमच्या इकडं जी डिझाईन प्रिन्स कटची असते ती जास्तीत जास्त करून अशा पद्धतीनेच असते, कारण सिम्पललाच आम्ही 250 रुपये घेतो डिझाईनला आणि हे करून शनी म्हणजे डिझाईन वगैरे असेल तर आम्ही असं 350 घेतो. तर ही जी साडी आहे तिची, तर ही साडी आहे साखरपुड्याची. साखरपुड्याच्या साडीला बघा अशा पद्धतीने रेडीमेड गळा आला होता आणि इथे जे मोर वगैरे आहेत ना ते ऑलरेडीच बाहीवरती तिच्या आले होते. तर मी इथं फक्त तिच्या साईजनुसार कटिंग केलेलं आहे आणि ह्या ब्लाऊजमध्ये मी कपचा वापर केलेला आहे, हे तुमच्या बघून लक्षात आलंच असेल. तर पाठीमागून अशा पद्धतीने मटका टाईप गळा होता आणि मी ते लटकन बनवलेले आहेत कापडी आणि त्याला लेस वगैरे लावून अशा पद्धतीने तयार केलेला आहे. तर मी ह्याची शिलाई घेतलेली आहे 400 रुपये ह्या ब्लाऊजची, कारण त्यात कप्स वापरायचे होते म्हणून शनी. तर हा मेन जो शालो असतो त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर इथे बघू शकता ह्याला पण बोटनेट गळा केलेला आहे मी आणि प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे. ह्याला कप्स वापरलेले नाही आहेत, कारण हा ब्लाऊज जो आहे त्यांनी सिम्पलच सांगितला होता, कारण नंतर ठेवणीची साडी ही कशी असते, ठेवली जाते त्या दिवशीच फक्त नेसली जाते वरातीला, तर त्याचा वापर थोडा कमी होतो म्हणून त्यासाठी त्यांनी नको म्हणून सांगितलं होतं. तर एक दोन ब्लाउजांना त्यांनी सांगितलेलं होतं की कप्स वापरा आणि बाकीचे सिम्पलच असू नयेत. तर मी 2 ब्लाउजांना कप्स वापरलेत आणि ह्या ब्लाऊजला मी सिंपलच बाही ठेवली होती आणि त्याच्यावरती मी पॅच बसवला होता आणि अशा पद्धतीने बोटनेट गळा केला होता. तर त्याचीही शिलाई मी 350 घेतली होती. तर ही जी साडी आहे आपली, मी इथे हा ब्लाऊज जो दाखवत आहे लाल कलरचा, ह्या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे 400 रुपये, कारण ह्याचे पण कप्स वापरलेत मी ह्याला. आणि अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजला बघू शकता रेडीमेड अशी डिझाईन आली होती आरी वर्कमध्ये आणि खरंच खूप सुंदर हा ब्लाऊज दिसत होता, मला पण खूप आवडला. आणि गळा वगैरे मी तिच्या साईजनुसार हा कटिंग केला, बाही पण तिच्या साईजनुसार केली आहे कटिंग. तर ह्या ब्लाउजांचे व्हिडिओ संपूर्ण येणार आहेत आपल्याकडं, आपल्या चॅनेलला. याचे बॅक साईडचं कटिंग वगैरे रेडीमेड आरी वर्क गळा आल्यानंतर आपल्याला काय करायला पाहिजे त्याची वगैरे. तर इथे पण मी कापडापासून खूप सुंदर अशी लटकन बनवली होती. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. तर हा आहे नवरीच्या आईचा ब्लाऊज. तर त्या सिंपल आणि एकदम साध्या राहतात. तर त्यांनी फोर टक्स सांगितलं होता ब्लाऊज शिवायला आणि अशा पद्धतीने बॅक साईडला डिझाईन केलेले आहे मी पानगळा आणि त्यांनी सांगितले होती फुलबाही करा म्हणून. तर इकडे बघू शकता पुढं तुम्ही, फोर टक्सच हा ब्लाऊज आहे. तर मी ह्याची फक्त 200 रुपये शिलाई घेतलेली आहे. तर तुमच्या इकडं किती शिलाई घेता कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जास्त घेतली का कमी घेतली, आमच्या इकडं जसे रेट आहेत त्याच पद्धतीने मी घेतलेले आहे. तर अशी खूप सुंदर अशी ही ब्लाऊज सगळी मिळून 6 आहेत, नवरीची 5 आहेत आणि नवरीच्या आईचे एक होतं. तर अशा पद्धतीने आणि नवरीच्या आणखीन मी 2 घरातल्या साड्यावरती शिवलेल्या आहेत.